नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओत आपलं स्वागत आहे. आज नागपंचमी आहे. आमच्या घरी सर्व बायका नागपूजाला येतात आमच्या, म्हणून सगळं तयारी करून घेतली. घरी देवघर असल्यामुळे सर्वच बायका येतात, त्यामुळे सगळं तयारी केली आणि मी माझी काम करायला गेले. सकाळपासूनच सर्वजण पूजायला येत होते. मग त्यांचे सर्वजण पूजून जात होते. नंतर माझं आल्यावर मी माझी पूजा केली, नंतर वहिनीने केली, वहिनींची वगैरे पूजा. नंतर बायका येतच होत्या. नंतर नैवेद्याची पण तयारी करायची होती, म्हणून मी नैवेद्य करायला गेले आणि नैवेद्य बनवायचं होतं. नैवेद्य 1-1.5 वाजेपर्यंत नैवेद्य दाखवायचा होता. पसारा पण खूप झाला होता, मग त्यावरून मी नैवेद्य बनवायला गेले. वहिनीने पण त्यांची पूजा आवरून त्या घरी गेल्या.
इकडे बघा.
पूजेची तयारी पण सगळा पसारा झाला होता. सगळीकडे दूध वगैरे सांडलेलं होतं, सगळं पुसून काढलेलं ते तुम्ही बघू शकता.
आता इथे कुठेतरी चालू, आपल्याला कंटिन्यू करायचं असेल ना.
अशी छान प्रकारे पूजा सर्वांनी केलेली होती. आणि आमचं देवघर असल्यामुळे सर्व भावकीचं देवघर असल्यामुळे सगळेजणच आमच्या इथे येतात. सगळे कार्यक्रम आमच्याच घरी होतात. तर तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर आमच्या शेजारच्या आजी आल्या, शेवटला त्याच राहिल्या होत्या. मग त्यांनी त्यांची पूजा आवरून घेतली आणि नंतर मला नैवेद्य वाजले पण 2 वाजले होते. नंतर नैवेद्य पण दाखवायचा होता, मग नैवेद्य दाखवून घेतला. आणि नंतर मुली स्कूलला गेल्या होत्या, मुलींची पण पूजा व्हायची बाकी होती. मग नंतर मुली आल्यावर त्यांनीही त्यांची पूजा आवरून घेतली आणि नंतर नैवेद्य दाखवला. तुम्ही बघू शकता आमचं देवघर कसं आहे ते. नंतर देवांशी स्कूलवरून आल्यानंतर तिने तिची पूजा करून घेतली. तिला काही समजत नव्हतं कशी पूजा करायची, मग सांगितल्यावर तिने पूजा करून घेतली. देवांशीने पूजा करून घेतल्यानंतर तिला भूक पण लागली होती, जेवायचं होतं.
ए देऊ, एवढं नाही ओतायचं, थोडंसंच पाणी घ्यायचं. आता ते घे आणि असं कर, सगळं नको घेऊ, ठेव दोन तीन काड्या घे. हा, आणि ठेव तिथे. असं आहे बघ, असं ठेव ह्या हातात आणि त्या हातात, दोन्ही हातात घे. नमस्कार कर.
जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.